नाद एकच बैलगाडा शर्यत, एक नंबर.
कोकणातला आपले जे टोपोग्राफिकल कंडिशन्स असतात सगळे, जसे हवामान झालं, आपलं चारा पद्धती झाली, ते याच्यामध्ये सगळ्यात सोपी आणि सरळचं मॅनेजमेंट असेल तर ती आपल्या ह्या ब्रीडची आहे.
हां मित्रांनो, हे कृषी प्रदर्शनाचं सर्वात मोठं आकर्षण असलेला हाच तो 1.5 कोटीचा रेडा. सुंदर टेस्ट आहे, वेगळा आहे, पण प्रॉपर असं घरगुती फ्लेवर येतो. ज्यांनी हे आयोजित केलं आहे ना, म्हणजे वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सचे आपले प्रशांत यादव सर, त्यांचं प्रोजेक्ट आहे ना वाशिष्ठी मिल्क, त्याचा तुम्हाला डेमो दाखवतो. हे बघा,
बैलगाडा क्षेत्रातला मोठा देवच म्हटला जाईल याला.
एक नंबर आहे ना.
हा एक नंबर.
काहीतरी सलग 15 वर्ष फायनल मारलेली आहे. आता याचं वय जास्त आहे, पण त्याचा एक काळ होता, लक्षाचा एक काळ होता.
फरकान मारायची गाडी.
हा राजा.
राजा.
आणि याचं वैशिष्ट्य काय ते सांगा.
म्हणजे झुंज, झुंजीसाठी एक नंबर आहे.
झुंजीसाठी एक नंबर आहे. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या YouTube channel journey with Nikhil. मित्रांनो, काही सेकंदापूर्वी लक्षात आलं असेल आपण कुठे आलोय. आपण आलोय चिपळूणात भरलेलं कृषी प्रदर्शन. कोणी आयोजित केलंय, कसं अरेंजमेंट केली आहे, सर्व आजच्या व्हिडिओत असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सेकंदापूर्वी कळलं असेल की महत्त्वाचं आकर्षण काय आहे ते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फुल डिटेल व्हिडिओ असणार आहे कृषी प्रदर्शनाची. चला तर मित्रांनो, कृषी प्रदर्शन आहे ना जानेवारीच्या 5, 6 आणि 7 तारखेला. आजची तारीख 6 आहे. उद्या सकाळी व्हिडिओ अपलोड होईल, म्हणजे 7 तारखेला व्हिडिओ अपलोड होईल. ज्यांनी कोणी प्रदर्शन बघितलं नसेल ना, तर उद्यासुद्धा येऊन नक्की बघा, म्हणजेच 7 तारखेला. हे बघा, बहादूर शेख आहे. बहादूर शेख नाक्यापासून इकडे आलात ना की असं बॅनर लावलेला आहे पूर्ण वाशिष्ठी डेअरीचा आहे. आणि हा असा एंट्रन्स आहे, एक नंबर एंट्रन्स केलेला आहे. तर आतमध्ये जाऊन बघूया. कुठले साहेब तुम्ही? वा वा वा, हार्दिक स्वागत कोकण नगरीत. तर अशी अरेंजमेंट आहे इथं. सगळे आपले प्रशांत यादव सर आहेत ना, त्यांचे सगळी कारकीर्द दाखवली. म्हणजे मिल्क प्रोडक्शन म्हणजे सुरुवातीपासून आहे बघा, तुम्हाला तर इथे आलात ना की बघायला भेटेल. अगदी भूमिपूजनपासून सगळे सगळे फोटोग्राफ्स आहेत आणि त्यांची कारकीर्द तुम्हाला माहितीच असेल. जे चिपळूणकर असतील ना त्यांना प्रॉपर माहिती असेल. आणि आपले सातारचे AJ management यांच्याकडून बाउन्सर्स आहेत. पूर्ण डिटेल आहे, एक नंबर. प्रशांत यादव सरांनी आहे ना म्हणजे माहोल केला नाही माहोल चिपळूणमध्ये. स्टॉल्स बघूया काय काय आहेत ते. साऊंड ऑफ म्युझिक आपला स्टॉल. हा, आणि बैलगाडा शर्यतचा एकदम बिग फॅन, बिग फॅन आपला कोण आलाय?
लक्षा बैल, लक्ष लक्षा लक्षा
लक्ष. स्टॉल्स नंतर बघूया, आधी तिकडे जाऊया. लक्षाला बघायला चाललोय, त्याच्या आधी आपल्याला भेटलाय पार्थ. काय करतोयस?
मसाजचा आहे इथे, मसाज बघतोय, चांगला आहे, चांगला वाटतं.
ओके,
तिकडे सोडत नाही, इकडे आलो.
साहेब कुठले तुम्ही?
कोल्हापूर कोल्हापूर कोल्हापूर.
कुठून? कोल्हापूर. ओके. आपल्या मशीनचं नाव काय?
आपलं मशीनचं नाव मॅजिक मसाजर आहे.
हां,
याच्यामध्ये कसं केरळी मसाज जसा जो होतो त्या प्रकारे आपल्या ह्या मशीनद्वारे पूर्ण बॉडीचं हे होतं, याच्यामध्ये ॲनालिसिस होतं.
ओके.
त्यामध्ये कसं पोटाचा मसाज असू दे, पायाचा मसाज असू दे, फूट मसाज, हेड मसाज, असे वेगवेगळे जे मसाजचे प्रकार आहेत ते आपण एका मशीनद्वारे आपण करू शकतो.
हां, ओके. तुम्ही हे आपण हे चेंजेस करू शकतो पुढे, नॉब चेंज करू शकतो जशी रिक्वायरमेंट असेल त्यानुसार.
हां, याच्यामध्ये जे नॉब्स आहेत ते वेगवेगळ्या प्रकारे चेंज करता येतात त्यानुसार.
आणि याची कॉस्ट काय आहे?
याची कॉस्ट आहे मूळ कंपनीची 3200 रुपये, पण आज ऑफरमध्ये तुम्हाला 2200 रुपयाला भेटून जाईल.
ओके. आणि ह्याची गॅरंटी वॉरंटी काय असते की?
याच्याबरोबर याच्यामध्ये एक वर्षाची गॅरंटी येईल.
ओके
पूर्ण मशीनला येते. मशीन जे आपलं आहे ते पूर्ण व्हायब्रेटेड येतं याच्यामध्ये.
ओके
प्लस हे कसं मशीनचे जे आहे ते पूर्ण कॉपरमध्ये प्लस 30 वॅटमध्ये मशीन येणार.
ओके. ह्याचे बेनिफिट्स काय?
याचे बेनिफिट्स म्हणजे कसं पीठ म्हणजे पाठीचा हे असू दे किंवा मग कमर दर्द असू दे, त्या पायांच्या एडीचा वगैरे असेल तर ते सगळ्यांना येतो.
ओके ओके.
हेड मसाजचं वगैरे सगळे असे म्हणजे सायंटिफिकली जर बघितलं तर पूर्णपणे याच्यामध्ये येऊन जाईल.
तर मित्रांनो असे सर्व बेनिफिट्स आहेत. आणि काका तुम्हाला दिसतं इथे स्टॉल्स आहेत आणि स्क्रीनवर तुम्हाला नंबरसुद्धा यांचा दिसत असेल. आता जरी तुम्हाला इथे यायला जमलं नाही तरी स्क्रीनवर नंबर आहे, एनी टाईम यांना कॉन्टॅक्ट करा. प्रदर्शनासाठी आहे ना फक्त आम्ही पोरं पोरं ना, वयस्कर आहेत, लहान मुलं सुद्धा इथं आलेत. बघा शाळेची ट्रिप घेऊन आलेत. याच्यापेक्षा भारी काय असणार आहे आज?
पुष्पा तो रक्तचंदन झाड आहे.
पुष्पा,
पुष्पराज जोगे गणेश साला
रक्तचंदनाचं झाड,
पुष्पा.
झुके का नाही? स्टॉल फिरता फिरता आपल्या कृषीचे स्टॉल आहेत, प्लस आपल्या भावाचं अक्षर साहित्य प्रभंजन त्याचा पुस्तकांचा स्टॉल आहे. काही लागेल तरी स्टॉल उद्या आहे ना, उद्याचा पण दिवस आहे ना, उद्याचा पण दिवस आहे, नक्की इथे भेट द्या.
डबल डबल बाहुबली एकावर एक फ्री, एकावर एक फ्री. हे फुटत नाही बघा, हे फुटत नाही बघा, हे फुटत नाही.
एक नंबर, एक नंबर.
कुठलं तर 5,000 मी देणार नाही, कुठलं 500 यांनी द्यायचं.
बाहुबली, चला चला बाहुबली नको.
आयला भारी आहे माया.
बदलने का घर में किधर भी अंदर इंडोर रखने का।
हां, नाव नाव काय ह्याचं?
या या.
जल जीवनी मनी प्लांट बोलते हैं।
जल जीवनी मनी प्लांट.
जल जीवनी, ये जल पे ही जिंदा रहता है, इसके लिए जल जीवनी बोलते हैं सर।
मित्रांनो सर्वात भारी मला आता वाटतंय ना इथे स्टॉलवर आता 2-3 राऊंड आमचे झाले, त्याच्यामध्ये सर्वात भारी वाटतंय तर तुमच्या नावात सुरेख गणपती तयार करून मिळेल 5 सेकंदात. हा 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 हा, हे बघा अजय, क्या बात. होय.
सुंदर सुंदर. मित्रा बघू काय? मित्रांनो हे बघा, अक्षय, अजय आणि प्रशांत. वा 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 वा, तीन नावं एकत्र केले. सुंदर. बैलांची स्पर्धा वाढलं राजू बघा, बाकीचे स्टॉल भरू दे म्हणतो. हा बघा, हा बघा, धावत चल.
पळाला शर्यत बघायला.
ओ काय नाव याचं?
नंदी नंदी.
नंदी. नावच नंदी ठेवलं त्याचं. ओके ओके ओके.
होय, काँक्रेज गाई,
आपण कुठून आला?
कोल्हापूर.
कोल्हापुरातून. वा वा वा. हा किती वर्षाचा असेल?
11 महिन्याचा आहे.
काय सांगताय?
होय होय.
11 महिने. आणि ह्यांचं साधारण वय किती असतं?
म्हणजे टप्प्यातील 16-17 वर्षे आयुष्य.
किती किती 16-17 वर्ष आयुष्य असतं. आणि ह्यांचा वापर तुम्ही कशासाठी करता?
नांगरटीसाठी.
नांगरणीसाठी. मग आपल्या फॅमिली घरगुती आहेत शेत आधी आहेत तुमच्या?
सगळे सगळे आहेत. अजून काय आहेत आपल्याकडे?
अजून काही आहेत?
हे काँक्रेज, हां, लाल कंधार, कुंडलवाडी आणि गिर.
त्यांचे कोणत्या कोणत्या जातीमध्ये आहेत? कॉन्क्रीट, हां, ओके. गीर पण आहे आपल्याकडे. ओके, धन्यवाद साहेब. आपलं नाव कसं?
प्रवीण शिवाजी गायकवाड, कोल्हापूर.
ओके, धन्यवाद. ओके. तर मित्रांनो, ज्याच्यासाठी आकाश, अज्जू, राहुल सगळे धावत पळत आले तोच हा बघा लक्षा, मोठा लक्षा,
बैलगाड्यातला देव.
एक नंबर, जबरदस्त. वेगवेगळ्या जातीतल्या सगळ्या बैल आणि रेडे इथे तुम्हाला बघायला भेटतील. मी तुम्हाला डिटेल माहिती याची देतोच, त्यांचे जे मालक असतील त्यांना सगळं विचारून बघूया. सर्वात आधी तुम्ही बघा लक्षा. नमस्कार, नाव कसं आपलं?
माझं नाव मोहन मारुती गुजर.
गुजर. आपलाच रेडा आहे ना?
हो, राजा.
रेड्याचं नाव काय? राजा. आणि याचं वैशिष्ट्य काय ते सांगा.
तो म्हणजे झुंजीसाठी एक नंबर आहे.
झुंजीसाठी एक नंबर आहे. वय किती असेल याचं?
तो 5 वर्षाचे आहे.
काय सांगताय?
हो हो.
एक नंबर. बघा ना मित्रांनो, कसला दणकट आहे, बघूनच थरकाप भरेल एखाद्याला. आता 5 ते 10 जोंब्या झाल्या तिथे आपल्या जिल्ह्यातच, रत्नागिरी जिल्ह्यातच.
5 ते 10 जोंब्या झाल्या त्याच्या. हो, जिल्ह्याच्या.
मित्रांनो बघा ना, म्हणजे एखाद्याला धाकच भरेल याचा. कडक. आमच्या गावात ॲग्रेशन एक नंबर.
अजून पण तोच दारा नाही.
इकडे राजा आणि इकडे लक्षा. मित्रांनो हा आहे लक्षा. आणि लक्षाचं वैशिष्ट्य सांग रे
यार तो महत्व सांगू शकतो.
अजू.
राजू, बैलगाडा क्षेत्रातला मोठा देवच म्हटला जाईल याला.
एक नंबर.
हा एक नंबर.
ह्यांना काहीतरी सलग 15 वर्ष फायनल मारलेली आहे. आता याचं वय जास्त आहे, पण त्याचा एक काळ होता, लक्षाचा एक काळ होता.
जास्त आहे की फरकान मारायची गाडी.
हा हा बघ, हा नंदी आहे ना मगाशी बघितलं मित्रांनो, हा 9 महिन्याचा नंदी आहे. आणि हा बघा ना,
यानंतर पुढच्या एका सन्मानाकडे मी जातोय.
महादेवांचं अवतारच म्हणता येईल.
चिपळूणमध्ये 12 वर्ष पत्रकारिता केल्यानंतर ज्यांनी मुंबईमध्ये पदार्पण केलं आणि प्रहारच्या या दैनिक त्या ठिकाणी आमचा गुलजार गोलंदाज, उपसंपादक आणि तोही मुंबईमध्ये.
एक नंबर, एक नंबर, जबरदस्त. हॅलो, क्या बात आहे. अशी अशी खरी निगा राखली जाते.
खूप खूप आभार आमच्या सर्व पत्रकार मित्रांचे. सुनील दाभोळे आलेत का?
आपल्याला फक्त रेडा दिसतो, त्यांच्या मागचे कष्ट आहेत ना ते हे बघा.
अजून कोण राहिला असेल तर आपण सुचवावं मित्रांनो. आपल्यापैकी एखादा जर पत्रकार मित्र जर राहिला असेल,
ह्याचं नाव अक्कोळचा राजा जाफरा, जाफरा जातीचा आहे.
2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं. यानंतर आपल्या आजच्या पत्रकार दिनानिमित्त आजच्या कार्यक्रमाचे असणारे प्रमुख अतिथी सन्माननीय भावे साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतायत.
1000 किलो वजन आहे, 1000 किलो. कडक. बेळगावी आहे, निपाणीच आहे.
सन्माननीय भावे साहेब.
आणि हा आपला नंदी. पुढे पण आहे, पुढे पण आहेत. बघूया कुठल्या कुठल्या गावातनं कोण कोण आलंय ते. बघा बाहेरून. इथे आपण अक्कोळचा राजा बघितला आणि त्यानंतर हे बघा, एक नंबर म्हणजे जबरदस्त. हा कुठला आलाय? केळशी. अरे आपलं दापोलीच आहे. मला इथे दिसत नाही वाटतं. आहे ना साबोरचा. हा केळशीतला रेडा आहे आपला. आणि तिकडे तो लोट्यातला आहे. म्हणजे आपले सगळे जवळजवळ हे कोकणातले आहेत, ते फक्त बेळगावचे आहेत. इकडेची रेंज आहे ती कोकणातलीच आहे.
हिचं नाव कृष्णाई आहे.
हां,
हिची जात आहे पुंगनूर, आंध्र प्रदेशचं ब्रीड आहे.
ओके, आंध्र प्रदेशचा आहे.
हां, पूर्ण देशी ब्रीड.
हां,
म्हणजे आपण ही घरात पाळू शकतो, जसा कुत्रा पाळतो तसंच हे आम्ही घरात पाळतो.
ओके. आणि ह्याची हाईट एवढीच असते.
हिची हाईट एवढीच, 27 सेंटीमीटर हाईट आहे.
ह्याचं वय किती असेल?
हिचं वय 4 वर्ष वय आहे हिचं.
4 वर्ष आहे.
हो हो.
ओके. आणि आपलं गाव कोणतं?
शृंगारतळी.
शृंगारतळीतले. म्हणजे आपल्या कोकणातले.
हां हां.
आता आपण मागाशी लाईन बघत आलो, ही सर्व कोकणातलीच आहे.
अच्छा.
मागाशी केळशीतले होते तिथे.
हां हां.
त्यानंतर आणि ही आपलीच आहे का?
नमस्कार. हो, काय म्हणता, बरं ना? हां, नाही, आमची नाही.
ओके.
हां,
मित्रांनो ही बघा, ही राधा गिरनाई जनावराचं नाव आहे आणि जात त्याची गिरगाय.
गिर गाय, गिर.
गिरगाय ही राधा नाव तिचं, गिरगायचं. ओके. ह्या जातीचं नाव काय मित्रा?
ही आपली कोकणातली स्थानिक कोकण कपिला म्हणून देशी गाईची जात आहे.
कोकण कपिला, बरोबर. ओके.
हां, तर कोकणातला आपले जे टोपोग्राफिकल कंडिशन्स असतात सगळे, जसे हवामान झालं आपलं, चारा पद्धती झाली, तर याच्यामध्ये सगळ्यात सोपी आणि सरळचं मॅनेजमेंट असेल तर ती आपल्या ह्या ब्रीडची आहे.
हां, ओके.
हां, तर हिची कशी असतं, हे ॲपेरन्स वाईज एकदम अशी शायनी असते, चमकदार असते, कारण हिच्या बॉडीमध्ये ऑइल ग्लँड्सचे प्रमाण, तेल ग्रंथींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं.
हां हां, ओके.
तर हिच्यावरती पाणी जरी पडलं तर ते लगेच खाली सरकतं, ते गाय ओली होत नाही.
सरकून जातं मग पावसात ना वगैरे सुद्धा. ओके,
कारण कसं ओलं राहिलं तर गोचिडाचा त्रास होऊ शकतो आणि बाकी रोगांचा प्रॉब्लेम होऊ शकतो.
बरोबर बरोबर
दुसरी गोष्ट, यांचे खुरं असतात ते एकदम टणक आणि कडक असतात.
बरोबर.
तर कुठलाही रिजिड सरफेस असला, दगडाचा भाग असला, हां, कातळाचा भाग असला, अशा भागावरती चढताना ते न सरकत चढतात पण, आणि ते कुठेही ग्रेज करू शकतात, त्यांना असं स्टॉल फिडिंगची गरज पडत नाही.
आपल्याकडे खडकाळ जमीन जास्त असल्यामुळे कोकण पट्टा. येस. ओके
आणि दुसरी गोष्ट की ती रेजिस्टंट असते क्लायमेटला एकदम, ती आज शक्यतो बळी पडत नाही रोगांना.
ओके
आणि दूध एक 5.5-6 लिटरपर्यंत दिवसाला दूध देते काय.
ओके. आणि आपण कुठून आलात?
दापोली कोकण कृषी विद्यापीठ.
Okay okay okay. Welcome to Chiplun.
दापोलीची आपण गाय बघितली, म्हणजे आपल्या कोकणात जी सर्वसाधारणपणे आढळते. आणि पंढरपुरी म्हैस आहे. हिचं मी बघत होतो ना, हे बघा इथं फोटोज आहेत आणि इथं लिहिलेलं आहे पाडस नाव आहे इथं. 12 लिटर ॲट अ टाइम दूध देते, 12 लिटर. जबरदस्त. शिंग बघा ना, त्याला माझ्या एवढी शिंग आहेत. <laughs> 5-5.5 फुटाचे आहेत ना, ही शिंग आहेत. एक नंबर, एक नंबर. मित्रांनो, मगाशी आपण लक्ष होतं, लक्षासोबत फोटो सेशन सुरू आहे, कारण की तो ब्रँड आहे, ब्रँड. आणि इकडे आहे तो शंभू. हा बघा, आपण ॲग्रेसिव्ह वाटतोय थोडा. अजून कोण कोण आहेत ना ते पण बघूया. राहुल चल. मित्रांनो, हा आहे राज, एक नंबर. दादा, कुठल्या गावावरून आलात? कोल्हापूरचे. आणि आपला हा राज कशासाठी, म्हणजे तुम्ही लग्नासाठी वगैरे वापरता? Okay okay. मित्रांनो बघा ना, कसला आकर्षक आहे, एक नंबर. तुमचे नंबर आहेत ना, हे बघा, त्याचं कार्डच आहे, व्हिजिटिंग कार्ड. आणि नंबर तुम्हाला हा बघा, जावेद बागवान यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर आता दिसत असेल. कधीही लागलं तरी कॉन्टॅक्ट करा. आपलाच आहे. ह्याचं नाव काय? भुत्या. वा. मित्रांनो, हे कृषी प्रदर्शनाचं सर्वात मोठं आकर्षण असलेला हाच तो 1.5 कोटीचा रेडा. साहेब नमस्कार, नाव कसं आपलं?
नमस्कार. ज्ञानदेव विलास नाईक.
जरा रेड्याविषयी माहिती द्या ना.
रेड्याचं बघा, तिचं वेस्टेजचे 1.5 कोटीला मागितले ते हो.
हां,
आणि दररोज खायचे त्याला 2000 जास्त आहे.
ओके,
15 लिटर दूध आहे, एक 2-3 किलो चपरचंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे आणि जरा कमी त्याला 2 टन बोजा आहे तिचा वजन आहे.
हां, वा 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 वा. 2 टनाचं वजन आहे.
होय.
वा वा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नुसतं रेडा पाळणं नाही, त्याची निगा सुद्धा राखली यांनी. आणि तो सुद्धा आपलाच आहे.
हां, तिचं बाहुबली, हिचा मुलगा आहे ते.
त्याचं नाव काय?
हां हां होय, हिचं गजेंद्र, तिचं नाव बाहुबली.
ओके, ह्याचं नाव गजेंद्र आणि बाहुबली. वा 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 वा, सुंदर.
5 लाखाला मागणी झाली आहे तिचा.
त्याला गजेंद्राला 5 लाखाला आणि ह्याला 1.5 कोटीला.
हां, 5 लाख. आणि याचा हिंद केसरी पुरस्कार मिळाले.
ओके, हिंद केसरी पुरस्कार विजेता गजेंद्र.
मिळाला. होय होय, गजेंद्र.
एक नंबर, एक नंबर. धन्यवाद, धन्यवाद साहेब. मित्रांनो, हा गजेंद्र रेडा आहे ना, त्याचं खाद्य बघा. खाद्य सांगतो तुम्हाला. ह्या रेड्याचं वजन साधारण 1.5 टन आहे आणि दररोजचा चारा ऊस, मका, गवत आणि खाद्य 15 लिटर दूध, 4 किलो पेंड, 2 ते 3 किलो सफरचंद रोजची आणि 3 किलो आटा, हे रोजचं खाणं आहे त्याचं. त्यामुळेच ही शरीरयष्टी त्यानं कमवलेली आहे. आणि त्याच्या मागचे सर्वात महत्त्वाचे योगदान साहेबांचं आहे. खरंच जबरदस्त.
आणि मित्रांनो, आपला सुंदर सुद्धा इथं भेटलाय. दादा, आपलं नाव कसं?
अनिकेत शिंदे.
शिंदे साहेब. जरा आपल्या ह्याच्याविषयी माहिती द्या ना. ह्याचं वय काय साधारण?
वय 5 वर्ष.
5 वर्ष आहे. आणि कशासाठी वापरता रेग्युलरली?
शेती, शर्यत.
शेती, शर्यत. एक नंबर, एक नंबर. नाद नाद एकच, बैलगाडा शर्यत, एक नंबर. मित्रांनो, आता सगळे आपण रेडे बैल बघितले, अजूनही आहेत ते बघूया. आणि ज्यांनी हे आयोजित केलं आहे ना, म्हणजे वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सचे आपले प्रशांत यादव सर, त्यांचं प्रोजेक्ट आहे ना वाशिष्ठी मिल्क, त्याचा तुम्हाला डेमो दाखवतो. या बघा, एक डेमो तयार केला त्यांनी.
सह्याद्री शिक्षण संस्थेत खरोखरीला झालं ॲग्रिकल्चर कॉलेजला. तेव्हापासून भावेसाहेब चिपळूण नागरीशी आणि आता वाशिष्ठीशी जोडले गेले.
हा डेमो आणि हा प्रोजेक्ट आहे ना आपल्या चिपळूण नजकचं, म्हणजे आपण शिरगावला जाताना पिंपळी गाव लागतं, पिंपळी गावाच्या इथंच तुम्हाला हा प्रोजेक्ट बघायला भेटेल.
भावेसाहेब सोडले गेले नाही तर चिपळूण नागरीला, वाशिष्ठीला एक चांगला मार्गदर्शक, खरा प्रामाणिक मार्गदर्शक भावेसाहेबांच्या रूपाने.
तर कधी गेला तर नक्की भेट द्या. मित्रांनो, हे चिपळूण तालुक्यातील आपल्या वेगवेगळ्या गावातून आलेले हे गाई म्हैशी वेगवेगळ्या जातीतील हे बघा बघायला भेटेल. आणि आता मी ज्याच्या समोर उभा आहे ना तो इंगवले साहेबांचा आहे, दळवटणे गावातलाच. परवाची जी कुठे झाली शर्यत रे, दळवटण्यातच ना, दळवटण्याची शर्यत झाली ना, त्याच्यात रनरअप होता हाच तो बैल. एक नंबर.
मसाले आज बाजारामध्ये अवेलेबल आहेत किंवा उपलब्ध आहेत.
मित्रांनो, आता आपण सर्व लक्ष असेल, आपला रेडा असेल, सगळ्या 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 गोष्टी बघितल्या.
हे उपलब्ध मसाले आपण रोज वापरतो किंवा बऱ्याच घरामध्ये बघायला मिळेल आपल्याला की जे आपले पारंपरिक मसाले आहेत त्यामध्ये जायफळ असेल, काळी मिरी आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, वेलची आहे.
आणि फूड कोर्ट आहे इथे, फूड कोर्टबद्दल तुम्हाला थोडक्यात दाखवतो. म्हणजे आपले लोकलसुद्धा आहेत, महिला बचत गट असतील, हे वेगवेगळ्या ह्यांचे फूड कोर्ट आहेत.
हे बाजारातून आपण खरेदी करून घरच्या घरी मसाला करण्याची एक पद्धत आपल्याकडे आहे की आपण पारंपरिक पद्धतीने चालवतो, पण ते योग्य प्रमाणात फार मोठे बदल झाले सगळे उद्योगधंदे बंद होते, अनेक मोठमोठ्या कंपन्या वर्क फ्रॉम होम करत होत्या.
काय काय आहे ना एक शॉर्टमध्ये बघूया आणि काय आवडतंय का ते सुद्धा बघूया. मागे आपले सगळे महिला बचत गटच आहेत, त्यांचे प्रोडक्ट्स वगैरे दिसत आहेत मला. यांचे पॅकेज केलेले काजू, म्हणजे भाजलेले काजू वगैरे सगळे आहेत, कोकम सरबत आहेत.
एकमेव उद्योग जो चालू होता तो म्हणजे शेती, ज्याला
गाय वासरू लगेच आणा, सुंदर गाय
कुठलं आहे आपलं?
निसर्गराज.
वासरू.
कुठलं गाव कुठलं आपलं?
चिपळूण.
शेतकरी हा खरोखर राजा आहे,
चिपळूणला कुठे?
विंध्यवासिनी.
पण तो राजा कागदावर न राहता
ओके, विंध्यवासिनीचे आहेत. आपलं लोकल ब्रँड आहे निसर्गराज.
प्युअर आहे
खराखुरा
ओके
आणि मार्केटपेक्षा 10 पट आहे.
राजा व्हायला पाहिजे असेल तर
ओके.
अर्धा लिटरला 5 लिटर तयार होते.
अर्धा लिटरला 5 लिटर, कारण की मार्केटमध्ये मी जे बघितले ते 1 लिटरला 5 लिटर होतात.
5 लिटर. हां,
ओके. आणि यांची किंमत काय आहे?
100 रुपये MRP आणि 1 लिटरचं 10 लिटर तयार होतं.
100 रुपये. Okay okay. Cheese sandwich, veg Manchurian. मित्रांनो, आपण हे आता कोकम सरबत वगैरे बघितलंच, त्यानुसार हे बघा अजून स्टॉल आहे, तिथं मंचुरियन आहे, बटाटा भजी आहे, इथं मिसळपाव वगैरे आहेत आयटम, पाणीपुरीपासून सगळं आहे, तिकडं पकोडे वगैरे आहेत. हे सगळे आपले रेग्युलर आयटम आहेत. आता भूक लागले, काहीतरी खाऊया.
कुठलाही कुठलाही एक गोष्ट आजपर्यंत आमच्या काळात म्हणजे बदलत्या पिकांच्या वाट्याला हे बदलते हवामान किंवा ज्या शेतीमध्ये अडचणी शेतकरी आज सांगतात ते नाहीये, हे पूर्णपणे याच्यातून स्वस्त होतं.
मित्रांनो, फिरता फिरताय ना शेवटलाच, म्हणजे असं गोल राऊंड मारला आणि शेवटलाच आपल्याला भेटलं ते श्रीरंग बचत गट यांचा स्टॉल आणि तिथे खिमापाव. खिमापाव ट्राय करूया. जरा वेगळा वाटला मला, कारण की आपण जे खातो ना ते असे एकदम थिक ग्रेव्हीमध्ये असतात.
त्या अशा पिकांच्या लागवडीकडे आपला थोडा वाढवला पाहिजे.
मी जे रेग्युलर खातो आपल्या चिपळूणमध्ये मार्केटमध्ये भेटतात ते थिक ग्रेव्हीमध्ये असतात.
आज आपण सबंध कोकणाचा विचार केला जवळपास 40,000 हेक्टर जमीन ही नारळ चवीसाठी किंवा जेवणामध्ये स्वाद आणण्यासाठी म्हणून फक्त आपण त्याचा उपयोग करा असं नाही आहे.
हे जरा वेगळा वाटतंय, तर ट्राय करूया.
ह्या मसाल्यामध्ये अनेक प्रकारच्या औषधी गुणधर्म आहेत.
सुंदर टेस्ट आहे, वेगळा आहे पण प्रॉपर असं घरगुती फ्लेवर येतो आहे.
आपल्या भारतीय आयुर्वेदामध्ये ह्या मसाल्याचे एवढे इव्हिडन्सेस आहेत आणि प्रत्येक मसाल्याचा अनेक रोगांमध्ये उपाय हा उपचार माझ्याकडे आता मी इथे डॉक्युमेंट आणलेलं आहे, कोणाला हवं असेल तर मी व्हॉट्सअपवर पाठवू शकेन की प्रत्येक मसाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आणि बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स असतात.
मस्त. आलात ना, उद्याचा दिवस आहे, म्हणजे ज्या दिवशी व्हिडिओ पोस्ट झाले आहे 7 तारीख, त्या दिवशीच आहे. कधीच लवकर पण येईल, 7 तारखेपर्यंत आहे, 7 जानेवारी 2024. आलात की नक्की इथं या. मित्रांनो, सर्वात भारी मला आहे ना, <laughs> माझ्यात बघत होतो, पण आता पहिलं लक्षाला बघायचं होतं, त्यानंतर आता हे बघा, आपण जो झेला म्हणतो ना, त्याच्यासाठी याने एक पर्याय काढला आहे. एक नंबर आहे. आपली जी सेल्फी स्टिक आहे ना, तसाच आयटम आहे हा. हे किती फूट उंच?
हा 60 फुटी आहे.
60 फुटी.
हा 20 फुटी आहे. आंबा जेल्या.
हा 20 फूट आंबाजेला, तो पण आंबाजेलाच आहे ना?
हा आंबा जेल्यासाठी हा 14 फूट.
ओके, आपण कुठचे प्रॉपर?
आम्ही नाशिकचे आहोत.
नाशिकचे आहात.
नाशिक carbon dioxide company.
okay Okay okay. म्हणजे तुम्ही कस्टमाइज करून देतात की तुमचे ठरलेले आहेत 20 फूट 60 फूट असे, की त्या रिक्वायरमेंटनुसार तयार करून?
आमचे कस्टमर सांगितलं तसे होते रिक्वायरमेंट. कस्टमर स्वतः नाशिकला मॅन्युफॅक्चर आहे.
स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आपलं. एक नंबर. मित्रांनो, हे बघा, त्यांचं कार्बन फायबर हार्वेस्ट हे आहे आणि तुम्हाला इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय. एक नंबर आयटम आहे. बघा ना, हा 20 फुटाचाच एवढा आहे, 60 फुटाचा म्हणजे केवढा जाईल तो. जबरदस्त जबरदस्त.
शासकीय अनुदानामध्ये उपलब्ध.
ओके मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासकीय सबसिडी सुद्धा याच्यात तुम्हाला भेटणार आहे. ह्याची साधारण 20 फुटाची ह्याची कॉस्ट काय जाते?
याची किंमत आहे 20 फुटाची आपली 14,000 रुपये.
14,000पर्यंत. आणि 60 फुटी
60 फुटाची 37,000 रुपये.
37,000पर्यंत जाते.
मटेरियल इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे कॉस्ट येते.
बरोबर, बघू शकतो मी.
वजनाला 4 किलो आहे.
60 किलो 4 किलो. ओके ओके,
4 किलो वजन आहे आणि आपल्याला याची फवारणी सुद्धा करता येते. सुपारीची आपल्याला हार्वेस्टिंग करता येते, नारळाची हार्वेस्टिंग करता येते आणि आपल्याला स्प्रिंग सुद्धा करता येते, म्हणजे पावडर फवारणी वगैरे करू शकतो.
हां, ओके ओके. यूज दाखवतो तुम्हाला, सर्वात सोपा आहे. आपले जे कॅमेऱ्याची जी सेल्फी स्टिक वगैरे असते ना, तशा पद्धतीचंच आहे. बघा, सर्वात सोपं आहे.
इंटरलॉकिंग डबल डबल इंटरलॉकिंग
तर मग ओके, आणि हे डबल लॉक. एका याची लेंथ किती? 6
2 मीटरचा आहे.
2 मीटर, म्हणजे 6 ते 7 फूट. जबरदस्त युनिक कन्सेप्ट आहे. धन्यवाद. आपलं नाव कसं? जगदाळे. मित्रांनो, यांचा नंबर स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, मगाशी सुद्धा दाखवला. कधी रिक्वायरमेंट लागली बिंदास कॉन्टॅक्ट करा. आणि आपली डिलिव्हरी कसं असतं, समजा कोकणात असला, आता आपलं नाशिकला मॅन्युफॅक्चर आहे,
मी कसे कुरिअरने करू शकतो, ट्रान्सपोर्टने करू
ट्रान्सपोर्टने तुम्ही आपलं इंटिरियर गाव जरी असेल तरी तिथे पोहोचवण्याची जबाबदारी तुम्ही घेऊ शकता, वाया ट्रान्सपोर्ट किंवा वाया कुरिअर.
घेऊ शकतो.
धन्यवाद साहेब. कुठला?
सुदृढ निरोगी रेडा या कॅटेगरीत आलेल्या जनावरांनी स्पर्धेसाठी ठिकाणी यावे.
अरे हा मगापासून झोपलाय. पॉमेलियन आहे ना? हो हो. हां.
अरे हा उडत नाही.
उडत नाही, खांद्या बसतो तो.
आई शपथ, एक नंबर, सुंदर सुंदर.
उठतच नाही मगापासून.
टच नाही, झोपलाय तो, शेल्बी सारखा आहे.
मगाच म्हणलं.
<laughs> रात्री जागरण, दिवसा झोपणार. त्यावेळी भारी आहे. पॉमेलियन कुत्रा भरपूर दिवसानंतर बघतोय. आपल्या इथे पिंट्या का त्याचा होता, त्याच्यानंतर आपल्या इथे जवळपास नाही.
हे आपले नाईक, आपले इथले अजिंक्य की नाही.
हे कुठचे आहे? अरे अजिंक्य आर्केडचे आहे ते. नाईक नमस्कार. जरा माहिती द्या ना आपल्या स्टॉलबद्दल.
हो,
आपला स्टॉल अजिंक्य आर्केडलाच ना?
होय होय.
आपलं मेन शॉप आहे अजिंक्य आर्केडला, गाळा नंबर 24. आणि आता इथे ह्याच्यासाठी काय काय, विक्रीसाठी काय काय?
विक्रीसाठी इथं पर्शियन कॅट आहेत, डॉलफेस आहे, पंचफेस आहे, त्याच्यानंतर ससे आणलेले आहेत, रॅबिट्स आहे, त्याच्यानंतर हे लवबर्ड्स आहेत, फिंचेस आहेत, हे आफ्रिकन लवबर्ड्स आहेत, हे पॉमेलियन आहे, हे कॉकटेल आहेत, फिश टँक्स आहेत.
हां, ओके ओके. हां हां, पॉमेलियन आहे. वा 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 वा, सर्व जवळजवळ सर्व व्हरायटीज एक नंबर.
सगळं सगळं आणलेलं आहे. खूप मेहनत आहे त्याची.
मित्रांनो, तुम्ही जर इथे आलात ना आपल्या प्रदर्शनात, म्हणजे कृषी प्रदर्शनात, तर इथे भेटेलच. समजा तुम्हाला इथे नाही भेटला आज उद्या, तर अजिंक्य आर्केडला फर्स्ट फ्लोअरला आहेत.
अजिंक्य आर्केडला फर्स्ट फ्लोअरला. हां, चिंचन Naik aquarium and pet shop.
आणि तुम्हाला आता स्क्रीनवर यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिसत असेल, काही असेल तर कॉन्टॅक्ट करा.
हो,
आपला वीकली ऑफ कधी असतो?
वीकली मंडेला ऑफ असतो आणि दर सगळ्यात स्वस्त दर आहेत.
मंडे ऑफ असतो. ओके
लवबर्ड्स मार्केटमध्ये 700-800 असे आहेत, माझ्याकडे 500 रुपये जोडी आहे.
ओके, जोडी आहे. ओके,
हो, जोडी आहे. रेट्स तुम्हाला खाण्यामध्ये, पक्ष्यांच्या खाण्यामध्ये किंवा फिश फूडमध्ये ह्याच्यामध्ये पण तुम्हाला फुल 10 ते 70% डिस्काउंटमध्ये तुम्हाला माझ्याकडे हे भेटेल, डिस्काउंट भेटेल.
हां, डिस्काउंट भेटेल.
होय होय, thank you sir.
okay, धन्यवाद. मित्रांनो, सर्वात भारी अट्रॅक्शन आहे ना, हे लहान मुलं आले आहेत. हे कोणती शाळा तुमची?
त्यांना हँडीला द्या सगळ्यांना.
यश इंग्लिश अकॅडमी. हे लहान पोरं आले आहेत, फुल एन्जॉय चालू आहे आणि त्यांच्यासोबत अट्रॅक्शन म्हणून हे बघा.
हां, दे इकडे. हा, इकडे उभा राहा. इकडे ये.
ए
अरे इकडे ये, खांद्यावर देतो.
सी इनसाइड.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा. आज जा, आज जा, आज जा, आज जा, जा व्हिडिओ.
ए बघा रे सगळ्यांनी इकडे.
ये उभा, असं असं उभा. इकडे बघ, इकडे बघ.
हा,
इकडे बघा, इकडे.
अय शाबाश.
हा, इकडे बघ, इकडे बघ. अरे तोंड इकडे बघ.
हे बघ, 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 नाही काय करणार.
अरे तू वाकू नको,
<laughs> एक नंबर, एकदम फ्रेंडली आहेत.
तू वाकू नको, इकडे बघ. घे हातावर घे, जा हातावर घे.
घाबरलाय.
हातावर कोण घेते?
सुंदर.
काढा टीचरचा फोटो.
तर मित्रांनो, आपण स्टॉल्स बघतोय. एक पेट शॉप आहे, तिथे मी आलोय. त्याबद्दल तुम्हाला माहिती दिली असेल ऑलरेडी. तिथे आपले एक सबस्क्रायबर फॅमिली भेटले. नमस्कार. ह्यांना आपल्या ते ॲक्च्युली बोलायला कसे हे करत होते. ॲक्च्युली जे आपले बहादूर शेखच्या रिलेटेड आपण जे व्हिडिओ केलेले, प्लस आपले रस्त्याचे काही व्हिडिओ आहेत, ते त्यांना खूप आवडलं. त्याच्यावर त्यांनी आपल्याला फॉलो केलं आहे. तर असंच आपल्याला कायम संपर्कात राहा आणि त्यांच्यासुद्धा काही जे प्रॉब्लेम्स आहेत की जे यांनी जे फेस केलेत त्यासुद्धा नक्की त्याच्यावर एक व्हिडिओ किंवा एक आपण प्रयत्न तरी नक्कीच करू. तर धन्यवाद साहेब. ओके.